Nashik च्या गोदावरीच्या पूर परिस्थितीमध्ये वाढ झालेली आहे. पाणी पातळीत वाढ झाली आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी वाढलेलं आहे. तर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यानं Nashik च्या गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. रामकुंड आणि गोदा घाटाचा परिसर हा गोदावरीच्या पुराच्या पाण्याखाली गेल्याची ही दृश्य आपण पाहतोय. पुराचं मापक समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले. कमरेच्या वर देखील पाणी आता वाढत असल्याचे या दृश्यांमधून आपण बघतोय. गंगापूर धरणातून गोदापात्रात पाण्याच्या विसर्गात टप्प्याटप्प्यानं वाढ होतीये. सध्या गंगापूर धरणातून 6340 क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. रामकुंड, छोटी छोटी मंदिरं आणि इतर जो गोदा घाटाचा परिसर आहे तो देखील आता पाण्याखाली गेल्याचं या दृश्यांमधून आपण बघू शकतोय.
यहाँ पे जो छोटे मोटे व्यापारी लोग हैं उनको भी बता रहे कि उनका जो गाड़ी होगा, जो कुछ भी ठेला होगा वो बाहर निकाल लीजिए और कुछ मदद चाहिए तो हमको बोलिए, हम आपको मदद कर सकते हैं और आपका जो कीमती जो चीज़ें सामान होगा वो बाहर निकाल के सुरक्षित जगह पे ले जाइए, यही उनको हम संदेशा दे रहे हैं।
या संदर्भात माहिती देत आहेत वैभव गुघे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. वैभव, खरं तर Nashik मध्ये दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. सध्याचं वातावरण नेमकं कसं आहे आणि काय आत्ताचे अपडेट्स मिळत आहेत?
अगदी खरं आहे वर्षा, Nashik सह जिल्ह्याभरामध्ये आहे जे आहे ते काल रात्रीच्या सुमारापासून जे आहे पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आत्ता आपण Nashik च्या गोदावरी लगत रामकुंड परिसरात आहोत. आपण जर माझ्या मागे दृश्यांमध्ये बघितलं, सर्व जे छोटे मोठे मंदिरं असतील, दुतोंड्या मारुती असेल, हा देखील पाण्याखाली या ठिकाणी बुडालेला आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीलगत जे आहे ते पाणी या ठिकाणी आलेलं आहे. समोरचं जे सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे ते देखील या ठिकाणी पाण्याखाली जे आहे ते गेलेलं आहे. Nashik जिल्ह्यामध्ये जे आहेत ते 23 धरणं या ठिकाणी आहेत. 23 धरणांपैकी जे आहेत 12 धरणं 100% जे आहेत ते भरलेले आहेत आणि गंगापूर धरणातून जे आहे आज 3 वाजेच्या सुमारास 6340 क्युसेस इतक्या वेगाने जो आहे तो विसर्ग या ठिकाणी करण्यात आला असून नदीकाठच्या ज्या लगतच्या परिसरामधील जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी प्रशासनाकडून जे आहेत सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आज बुधवारच्या दिवशी या ठिकाणी जे आहे बुधवारचा बाजार देखील बसतो, मात्र प्रशासनाकडून ते बाजाराला देखील या ठिकाणी मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. फायर ब्रिगेडच्या सहाय्याने सकाळी ज्या आहेत त्या गाड्या ज्या या ठिकाणी अडकलेल्या होत्या त्या देखील रेस्क्यू करण्याचं काम जे आहे ते अग्निशामक दलाने सकाळी केलेलं आहे आणि सकाळपासूनच जे आहे पाण्याच्या पातळीमध्ये जे आहे वारंवार जे आहे ती वाढ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वर्षा.
वैभव, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.